हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका आणखी नवीन रेसिपीमध्ये. आजची रेसिपी आहे ना प्रत्येक लहान मुलांना आवडणार आहे. कशामुळे? अहो मी करणारच आहे तशा पद्धतीची. आज आपण करणार आहोत पास्ता. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात.
आपण घेत आहोत डिझानो या ब्रँडचा hundred percent durum wheat pasta. यामध्ये मैदा, कलर, ट्रान्सफॅट किंवा कोलेस्ट्रॉल यापैकी काहीही नाही. जर हा पास्ता तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तेथून तुम्ही खरेदी करू शकता. पास्ता तयार करण्यासाठी आपल्याला दोन भांडी लागणार आहेत. पहिली म्हणजे कढई, तर इथं मी अगारोची कढई घेतलेली आहे आणि दुसरा म्हणजे सॉसपॅन, तर हा सुद्धा अगारोचाच आहे आणि या दोन्हीची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही चेक करू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, एका शेगडीवरती हा सॉसपॅन ठेवलेला आहे, त्याचासुद्धा गॅस चालू करूयात आणि कढईचा सुद्धा. सॉसपॅनमध्ये टाकून घेत आहे पाणी, साधारण एक तांब्या भरून पाणी मी यामध्ये ओतून ठेवलेलं आहे. दुसरीकडे कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊयात. तेल हलकं गरम झालं की अर्धा चमचा जिरं, एक छोटा आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतलेला, त्याचबरोबर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या त्यासुद्धा एकदम छान पातळ अशा चिरून घेतलेल्या आहेत. लसूण आणि आलं आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी टाकत आहे एक हिरवी मिरची, ही सुद्धा व्यवस्थित अशी परतवून घेऊयात. हिरवी मिरची ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल हवी तर तुम्ही नाही टाकली तरीही चालेल. आता एक मध्यम आकाराचा एकदम बारीकसर असा चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. आपली एवढी प्रोसेस होत होती तोपर्यंत इकडं पाण्याला उकळी आलेली आहे आणि यामध्ये आता साधारण एक कप भरून मी पास्ता टाकून घेत आहे. थोडंसं मीठ आणि तेलाची धार. पास्ता आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. साधारण ऐंशी टक्के आपण हा शिजवून घेणार आहोत. आपण परत एकदा आपल्या फोडणीकडे वळालो आहोत. आता कांदा छान असा परतल्यानंतर टोमॅटो टाकून घेऊयात. एक छोटा आकाराचा टोमॅटो एकदम बारीक असा चिरून घेतलाय, म्हणजे काय होतं पटकन छान व्यवस्थित असं हे परतलं जातं. टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित मौसूद असं होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो मौसूद झाल्यानंतर आपण यामध्ये मोजके मसाले टाकत आहोत. त्यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा लाल चटणी, अर्धा चमचा धना पावडर आणि सोबतच यामध्ये आपण टाकत आहोत दोन चमचे टोमॅटो सॉस आणि मॅजिक मसाला. हे मसालेसुद्धा या फोडणीमध्ये व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत. सोबतच यामध्ये आपण थोडंसं मीठ देखील टाकून घेत आहोत. दुसऱ्या साईडला आपला पास्ता व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. याच्यामधलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते आपण अशा पद्धतीनं गाळून घेणार आहोत. साईड बाय साईड आपली फोडणीसुद्धा तयार झालेली आहेच. त्यामध्ये हा पास्ता टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं याला हलवून घ्यायचं आहे. तर हा घ्या, अगदी काही वेळातच आपला पास्ता तयार झालेला आहे.
मस्त टेस्टी टेस्टी असा आपला पास्ता तयार झालेला आहे. आता आपण या फोडणीमध्ये पास टोमॅटो सॉस टाकला ना तरी सुद्धा लहान मुलं काय करतात, याच्यावरती आणखीन टोमॅटो सॉस टाकून खातात. तुम्ही सुद्धा तशाच पद्धतीनं एन्जॉय करा आणि हा पास्ता ऑर्डर करा. चला तर मग परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.